हे जे आयोजन या ठिकाणी तुम्ही केलंय, आगळं वेगळं आयोजन आहे. परदेशातले पैलवानही आले आहेत. आमच्या पृथ्वीराज पाटलांनी जॉर्जियाच्या पैलवानाला या ठिकाणी पॉइंटच्या भरोशावर हरवलेलं आहे. तर आमची महिला पहलवान आमची मंडलिक हिने पहिल्या क्षणापासून अतिशय आक्रमक खेळ केला आणि एस्टोनियाची जी पहलवान होती तिच्या नाकी दम आणला आणि शेवटी तिला देखील पराजित केलेला आहे आणि आपल्या भारताचा झेंडा हा या ठिकाणी वर केलेला आहे. खरं म्हणजे कुस्ती हा आपला पारंपरिक खेळ आहे. जोपर्यंत कुस्ती गोद्यातली होती तोपर्यंत आपलाच बोलबाला होता. जोपर्यंत कुस्ती लाल मातीतली होती तोपर्यंत आपलेच पैलवान हे जिंकत होते. पण ती मॅटवर गेल्यानंतर खऱ्या अर्थानं काही प्रमाणात आपण मागे गेलो. पण याच कुस्तीने पहिलं ऑलिम्पिकचं पदक आपल्याला मिळवून दिलं आणि स्वर्गीय खाशाबा जाधव यांनी पहिलं ऑलिम्पिकचं पदक हे आपल्याला मिळवून दिलं. आणि आता पुन्हा एकदा आमचे पैलवान, आमचे मल्ल, मग ते आमच्या मुली असो, आमचे मुलं असो, जागतिक पटलावर ऑलिम्पिकमध्ये, एशियाडमध्ये, त्याचप्रमाणे वर्ल्ड कपमध्ये, कॉमनवेल्थ गेम्समध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ करतायत आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नावाची आपण सगळ्यांनी मिळून या विधानसभेत जी धोबी पछाड दिलेली आहे त्यामुळे आता देवाभाऊ केसरी हा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पण मी या आयोजनाचं मनापासून स्वागत करतो. अतिशय सुंदर आयोजन आहे आणि या माध्यमातून ज्या प्रकारे आमच्या सगळ्या नागरिकांचा याला प्रतिसाद आहे.
भारत त्रिमूर्ती केसरी हरियाणा.
या ठिकाणी देखील होतो. आणि यावर्षी दुसऱ्यांदा
चला पैलवान, कुस्तीमध्ये कुस्ती घेतली जाणार आहे, न थांबता मैदान चालणार आहे.
देवाभाऊ केसरी आणि नमो
आपण आत या.
रविराज उर्फ शिवा
कुस्ती,
माऊली दमनाळे,
चव्हाण.
नमो कुंभ कुस्ती
पैलवान
माऊली दमनाळे आणि मंजित खत्रे.
याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघतायत, मला असं वाटतं की
पैलवान या
चलो चलो.
कुस्त्या बघितल्यात, महाराष्ट्र केसरी
कोपरगे.
आणि मैदानात आला.
बघितल्या, पण पहिल्यांदा इतकं सुंदर असं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
अर्धा उघडा झालाय, उघडा झाल्यावर बघा सोन्याचं पाणी मागणार.
आज हजारो लोक या ठिकाणी कुस्ती शौकीन कुस्ती बघायला आले आणि 8-8 माजी महाराष्ट्र केसरी, हरियाणा केसरी, दिल्ली केसरी,
रविराज चव्हाण आखाड्यात आलेला आहे. रविराज उर्फ शिवा चव्हाण आणि
हो.
देशभरातून सगळ्या राज्यातले पैलवान, अतिशय नामांकित पैलवान
काम बरोबर जोड हात करणारा पैलवान
आणि रणजित फारोते त्रिमूर्ती केसरी किताबाचा मानकरी आहे.
या ठिकाणी कुस्ती खेळायला आलेले आहेत. त्याचबरोबर बाहेर देशातून जवळपास 8 देशातले पैलवान, अतिशय नामांकित पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळायला या ठिकाणी आलेले आहेत.
हरियाणाचा पैलवान आहे, नाव फार मोठं आहे.
त्याचबरोबर महिला सुद्धा ज्या महाराष्ट्र केसरी असतील, हरियाणा केसरी आहेत, पंजाब केसरी आहेत, या सगळ्या
जवळ घे.
बाला रफिक शेख सोनू पैलवान.
महिला कुस्तीगीर सुद्धा या ठिकाणी खेळायला आलेल्या आहेत. बाहेर देशातल्या महिला अतिशय नामांकित कुस्तीगीर या ठिकाणी
आत्ताच पटेल पैलवानला सांगितलं 2-3 गोष्टी लावणार आहे.
बाला
खेळायला आलेल्या आहेत.
चला लवकर.
आणि
रुपये
माऊली माऊली दत्ताळे आणि म्हणजे खत्री दोघे या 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 लवकर.
डोळ्याचं पारणं फेडणारा हा असा कार्यक्रम कुस्त्यांचा मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये पहिल्यांदा होतोय.
चला पैलवान.
यातला एक एक पैलवानची कुस्ती फक्त शेवटी एक एकदा लागते, ते बघायला लोक एवढे येतात, पण इथे जवळपास 50 जोड या अतिशय टॉपच्या देशातल्या, देशाबाहेरच्या याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
माऊली जमदाडे विरुद्ध मंजित खत्री लवकर आखाड्यात या. बाला रुपये शेख विरुद्ध सोनू पैलवान हिमाचल अभिनंदन दिले.
आणि म्हणून या ठिकाणी आमचे रोहित पटेल, पैलवान विजय चौधरी जे DYSP आहेत, त्यांनी अतिशय सुंदर आयोजन या ठिकाणी या कुस्त्यांचं केलेलं आहे.
अमृता परदेशी पाचुरी तिचा मोबाईल हरवलेला आहे, कोणाला सापडला तर परत द्या.
त्यांनी मोठी मदत आम्हाला या ठिकाणी केलेली आहे. आणि डोळ्याच्या पारणं फेडणाऱ्या या कुस्त्या, अशा कुस्त्या
धन्यवाद.
Maharashtra Kesari बाला रुपये शेख
मी 35-40 वर्ष झाले मी आमदार आहे,
माऊली जमदाळे,
दुसरा पुकार सोनू पैलवान हिमाचल केसरी
प्रत्येक कुस्त्यांना जात असतो आणि अशा कुस्त्यांचं आयोजन कुठेही झालेलं मी
माऊली जमदाळे,
आपको भी दूसरा पुकार.
आतापर्यंत नाही. असं सुंदर आयोजन या ठिकाणी झालेलं आहे.
मान भारत केसरी आणि मंजित खत्री, बाला रफिक शेख आणि सोनू
राजकारणातले कुस्तीपटू म्हणून तुम्हाला संबोधित केलेले देवाभाऊंनी.
नाही, मी 35, मी खरं म्हणजे मूळ कुस्तीगीर आहे.
हिमाचल केसरी किताबाचे मानकरी.
मी पुण्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगला कुस्ती करतो, माझ्या वजन गटामधला मी चॅम्पियन होतो आणि म्हणून
ताबडतोब तयारी करा.
दत्ता
जाधव सर,
लहानपणापासून
जाधव
जाधव सर,
मला कुस्तीची आवड आहे. माझा स्वतःचा आखाडा छत्रपती शिवाजी व्यायामशाळा म्हणून आखाडा माझा स्वतःचा या ठिकाणी होता, जामनेरमध्ये होता.
पैलवानजी बुलाये.
मला बालपणापासून कुस्तीची आवड आहे.
चला पैलवान. माऊली आणि बाला अकड महाराष्ट्र तुम्हाला ओळखतोय.
लाल मातीची कुस्ती खेळली गेली पाहिजे, तरुणांनी व्यायामाकडे वळलं पाहिजे, त्यांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, हा या मागचा हेतू आहे.
कुस्तीचे तुम्ही जादूगार आहात. मैदान आमचं रिकामं पडलेलं आहे. आखाड्यावरती चला पैलवान, बराच वेळ आपल्याला पुकार दिलेला आहे.
आणि म्हणून या तालुक्याच्या जिल्ह्यात कुस्तीची आवड निर्माण व्हावी यासाठी या कार्यक्रमाचं मी आयोजन विशेष करून केलेलं आहे.
भाऊ, राजकारणातले
लाल
प्रोटोकॉल करून गेलेला आहे.
कुस्तीपटू.
देवा भाऊ कुस्ती,
लड्डू पैलवान यांनी प्रोटोकॉल दिलाय.
कुस्ती आणि राजकारणातली कुस्ती खऱ्या अर्थाने मजा कुठे येतोय?
पैलवान आपली नावं पुकारली की लगेच ताबडतोब या.
राजकारणातली कुस्ती आणि लाल मैदानातली पण तुम्ही कुस्ती मारलेली यापूर्वी, खरा मजा केव्हा येतोय?
नाही, दोन्ही कुस्ती आपापल्या ठिकाणी तेवढ्याच आहेत,
फार मोठा इतिहास या लाल मातीचा.
हो
तेवढ्याच मोठ्या आहेत.
15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला.
क्षेत्र बदललं, मग क्रिकेटमध्ये असेल, कबड्डीत असेल, किंवा कुस्ती असेल, किंवा राजकारण असेल, कुठल्याही बाबतीत म्हणा, आपापली कला आपल्याला दाखवावी लागते, आपापले डाव आपल्याला दाखवावे लागतात आणि जे डाव मारून जो जिंकतो तोच पैलवान खरा पैलवान होतो.
ही भारत माता स्वतंत्र करण्यासाठी या लाल मातीतील पैलवानांनी बलिदान दिलं, हुतात्मे पत्करलं, तेव्हा देश स्वतंत्र झालेला.
भाऊ देवा भाऊ कुस्ती काय कारण? देवा भाऊ कुस्ती नाव ठेवायचं कारण?
1948 ला संस्थानिक कॅन्सल झाले आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची देशाची कुस्ती ही संस्थानिकांना जखमी होती, जादू होती
देवा भाऊंनी मोठं मैदान मारलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इतिहास केलेला आहे राजकारणामध्ये. आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढ्या जागा भाजपला 148, 149 पैकी 137 जागा हा विक्रम देशामध्ये पहिल्यांदा झालेला आहे आणि तो देवा भाऊंनी केलेला आहे.
पैलवान मित्र, बराच वेळ आपल्याला पुकार दिलेला आहे, बराच वेळ झालेला आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून आंतरराष्ट्रीय क्रिकेटचं मैदान बघण्यासाठी देवाभाऊ केसरीसाठी लोक उपस्थित झालेले आहे.
आणि म्हणून त्यांचं नाव घेणं अतिशय योग्य आहे, समयोचित आहे. म्हणून त्यांच्या नावाने आणि नरेंद्र मोदी यांच्या नावाने, आमचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान यांच्या नावाने आम्ही या कुस्त्या ठेवलेल्या आहेत.
तुम्ही वेळेत चला, तुम्ही वेळेत आला तर कुस्ती चालाल, तमाम कुस्ती शौकीनांना घेता येईल.
आणि गेल्या वर्षी ठेवलेल्या त्या या वर्षी
आपण वेळेत या.
आणि कुस्ती शाब्दिक असं वाटायला लागला.
पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा चांगलं नियोजन, मोठं नियोजन आम्ही या ठिकाणी करू.
आणि तत्कालीन कार्यकालामध्ये स्वर्गीय कुस्तीवासी बाबासाहेब
भाऊ, राजकीय प्रश्न आहे.
मंगेश हात.
आता कोण राहिलं जो 7 वेळा सगळ्यांना चीट केलेलं आहे?
शंकरराव वैद्य कोटे अशी दिग्गज मंडळी एकत्र आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे 1953 ला स्थापना केले.
कोण चीट व्हायचं राहिलं नाही. आम्ही विशेष करून आमच्या पक्षाने, भाजपने सर्वांना चीट केलेलं आहे, देशभरामध्ये केलेलं आहे, राज्यभरामध्ये केलेलं आहे.
1953 ते 1960 या महाराष्ट्रामध्ये
आता समोर तर कोणी पहिला दिसत नाही.
राजकीय प्रश्न आहे.
खऱ्या अर्थानं कुस्ती महोत्सव घडायचा आणि 1961 ला महाराष्ट्र केसरीचा पहिला अधिवेशन भरवला गेला.
कुठलीही कुस्ती महायुतीमध्ये नाही आहे. अतिशय चांगला
पूर्वीच्या औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला पहिला महाराष्ट्र
समन्वय आमच्यामध्ये या ठिकाणी आहे. लोक आपणच म्हणताय
पैलवान आपण आखाड्यावरती चला.
लाभला दिनकर लव्यारे.
आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्यामध्ये एकमताने आम्ही सरकार चालवतो आहोत.
रणजित भाडोत्री आपण आलाय का? त्रिमूर्ती केसरी किताबाचे मानकरी, बराच वेळ आपणाला पुकार दिलेला, तुम्ही अजून कपडे काढून आला नाही.
छोट्या मोठ्या वगैरे असतात, एक लोकांनी भूमिका आमची पुण्यामध्ये अतिशय समन्वय, चांगला समन्वय आमचा तिन्ही पक्षांमध्ये, मित्र पक्षांमध्ये आमच्यामध्ये या ठिकाणी आहे.
माऊली जमणारे बाला रफिक शेख, सत्येंद्र मलिक, ताबडतोब तयारीला लागा पैलवान. परत पुकार दिलेला आहे, आपण ताबडतोब कपडे काढून या.
नाशिक आणि आखाड्यामधली कुस्ती अजूनही निकाल लागत.
आजपर्यंत या महाराष्ट्राला एकूण
लवकरच निकाल रायगडचा आणि नाशिकचा सुद्धा लागेल, ती कुस्ती निकाली होईल.
48 महाराष्ट्र केसरी लाभले.
भाऊ, अजित पवार म्हणत आहेत की मुंडेंनी तो त्यांचा निर्णय घ्यावा बुवा, राजीनामाचा निर्णय त्यांनी घ्यावा.
त्यातील अनेक महाराष्ट्र केसरी या मैदानात लढत लढणारा उप महाराष्ट्र केसरी लढणारा हिंद केसरी सुद्धा
तो त्यांचा पक्षाचा विषय आहे, ते ठरवतील.
हे
भाषणाच्या दरम्यान देवाभाऊ म्हटले
या मैदानात उपस्थित आहे.
रजत भाडोत्रे, त्रिमूर्ती केसरी हरियाणा, कहा है पहलवान जी?
होते की राजकारणातले कुस्तीपटू गिरीश भाऊ असं संबोधित केलेलं आहे.
तो चांगला कुस्तीगीर आहे, दररोज आम्ही व्यायाम करतो, 8-10 दिवस पळायला जातो,
हाथ ऊपर कीजिए, अंदर आइए, चलो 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 पहलवान,
त्यांनी राजकारणाचा उल्लेख केलेला आहे.
जातो.
अपना थोड़ी घर आ रहा है पहलवान.
आणि राजकारणामध्ये मी अव्वलच आहे. मी 7 वेळा निवडणूक लढलो, एकदा सुद्धा मी पाठ लागलेले नाही.
माऊली जमदाडे तिसरा पुकार.
त्यामुळे मी राजकारणात चांगला खेळाडू आहे,
बंदे छत्रे पैलवान आपल्याला तिसरा
कुस्तीतला पण चांगला खेळाडू आहे.
संजय राऊतांनी म्हटलं आहे 2
पुकार.
बाला रफीक शेख.
दिवस ईडी आमच्याकडे द्यावी.